तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपल्याला सर्वकडे पाहायला भेटतात makyache kanis. तर मक्यापासून आपण चाट बनवणार आहोत, ते देखील एकदम झटपट होईल. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 makyache kanis घेतलेले आहेत आणि त्यांना सोलून घेतलेले आहे. तर आता आपण याचे दाणे काढून घेऊयात आणि मी तुम्हाला दाणे कसे काढायचे ते देखील दाखवणार आहे. तर आपले दाणे आहेत ते एकदम अख्खेच्या अख्खे निघतील असे आपण दाणे काढून घेणार आहोत. तर बघू शकता असं तोडून घ्यायचं आहे मध्ये आणि दाणे आहेत त्या अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. चाकूने न कापता अशा पद्धतीने काढलेत ना तर तुमचे दाणे आहेत ते अख्खेच्या अख्खे निघतील आणि लवकर देखील निघतील. तर इथे बघू शकता मी सर्व दाणे आहेत ते त्याच पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण ह्या दाण्यांना बॉईल करायला घेऊयात. त्यासाठी इथे मी पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं. तर इथे बघू शकता पाणी आहे ते मस्त गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊयात. त्यानंतर आपल्याला मीठ घालायची गरज लागणार नाही. आणि आता आपण सर्व मक्याचे दाणे आहेत ते घालून घेऊयात आणि फक्त 3 ते 4 मिनिटं आपण ह्यांना बॉईल करून घेणार आहोत. आणि मध्ये मध्ये असं मिक्स करून घेऊयात. मध्ये मध्ये असं सर्वकडे मिक्स करून घेतल्याने दाणे आहेत ते आपले एकसारखेच बॉईल होतील. तर इथे बघू शकता दाणे आहेत ते सर्व असे वरती तरंगत आहेत. तर आपले दाणे आहेत ते मस्त असे शिजले गेलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि काढून घेऊयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावरती गाळणी घेतलेली आहे. तर आता आपण त्यामध्ये मक्याचे दाणे घालून घेऊयात. म्हणजे एक्स्ट्रा पाणी असेल ना तो बाउलमध्ये निघेल. तर अशा पद्धतीने आपण सर्व दाणे आहेत ते काढून घेणार आहोत आणि त्यातलं पाणी आहे तो साईडला काढून घेणार आहोत. आणि फक्त 1 मिनिट आपण असंच ठेवणार आहोत. त्यानंतर बघू शकता इथे मी बाउलमधलं पाणी आहे तो काढून घेतलेला आहे आणि आता सर्व आपण दाणे आहेत ते ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे माझे सर्व दाणे आहेत ते बाउलमध्ये काढून झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये कांदा घालून घेऊया. तिथे मी एक बारीक कापून कांदा घेतलेला आहे. त्यानंतर एकदम थोडंसं सॉल्ट घेतलेलं आहे, पिंक सॉल्ट आहे. आणि आता आपण ह्यामध्ये बटर घालणार आहोत. इथे मी 3 चम्मच बटर घेतलेला आहे. बटर घातल्याने खूप छान चव येते. त्यानंतर इथे मी 1 चम्मच चाट मसाला घेतलेला आहे आणि आलू भुजियाचा मी शेव घेतलेला आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात. अगदी बटर आहे तो वितळेपर्यंत आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. दाणे गरम असल्याने बटर आहे तो लवकरात लवकर मेल्ट होतो.
बघू शकता खूप सामान देखील कमी लागलेलं आहे, पण खायला एकदम खूप छान ही डिश लागते. आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा हा व्हिडिओ. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.